नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक जाधव, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर करण आणि मी आलेलो आता अप्पर डेकला, असंच राऊंड मारायला. जरा व्ह्यू बघू शकता तुम्ही कसा आहे. तर चाललोय परत खाली. प्रथमेश नाही आला, तो गेला पेपरला गेला आता तो मस्त.
शाळेपाशी. आपण शाळेकडे जायचे आता.
आता जातो आम्ही, बघू काय विषय. चल जातो खाली. तर मित्रांनो, आता करण मी आलेलो घरी, तर प्रथमेश आला असं कॉलेजहून. आता जातो मस्त आम्ही. आज अजून एक दोन शॉर्ट्स काढायचे आहेत आम्हाला. आता व्याजान लय घेतो. करण पण येतोय. करण आता उद्या जाणार आहे बीडला. करणचा आज लास्ट दिवस आहे, त्याला भेटतो आता. हो, तर मित्रांनो, आता आलोय चौकात. प्रथमेश नाही आला अजून, तो बस स्टँडला आहे. हे बघा बाई, बिस्किट खातोय पाचवाला. बघ भूक लागली त्याला, गचरून नाही आला वाटतं. ठीक आहे, त्याला भेटतो आता प्रथमेश आलं. एक दोन फोन मला टाइम मित्र आलेले, मला वाटलं फोन पळून न्यायचं वाटतं. मी फुल टाईट फोन पकडलेला, पण नाही. आमचा प्लॅन पण झालेला, जर ती काय बोलली ना आम्हाला, डायरेक्ट गाडी घालायची अंगावर त्यांच्या. हे बघा चोर बघा कसं कसं मागते. तर मित्रांनो, आता प्रथमेश नाही येते, त्याचं काहीतरी काम आहे, अर्धा तास लागेल त्याला म्हणतोय. तर जाता आता आम्ही अप्पर डेकला वरती, बघू काय विषय. तर मित्रांनो, आमचा वरती जायचा पण प्लॅन कॅन्सल झालाय. आता चाललोय आम्ही अप्पर डेकला नाही, सॉरी. तर करण फोनवर बोलतोय, त्याच्यानंतर जाता आता आम्ही नारायणधाममध्ये. मित्रांनो, आता जातो मी पण घरी. आता लय टापा टाकल्यात आम्ही दोघांनी मिळून. तर जातो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकर दुसऱ्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनल.